स्त्रीचे जीवन हे सासर आणि माहेर नावाच्या दोन टेकड्यांमधून वाहणाऱ्या नदीसारखं. या दोन्ही काठांचा तिला कधीही विसर पडत नाही. दोन्हीकडील सुखद दुःखद आठवणींना सोबत घेऊन तिचे जीवन नदीच्या प्रवाहाप्रमाणे कधी संथ निवांत तर कधी अवखळपणे धावत असते. आजच्या आधुनिक युगात स्त्रियांनी सर्वच क्षेत्रांत यशाची उत्तुंग भरारी घेतल्याचे आपल्याला दिसून येते आणि पूर्वीसारखा त्रासही तिला सासरी होत असल्याचे फारसे दिसून येत नाही. पूर्वीच्या काळी मात्र तिला सासरी होणाऱ्या जाचामुळे सासर हे वैशाखातील रखरखत्या उन्हाप्रमाणे वाटत असे, तर माहेरी मिळणाऱ्या सुखद अनुभवामुळे माहेर हे श्रावण महिन्याप्रमाणे आल्हाददायक वाटत असे. सासुरवास सहन करणाऱ्या स्त्रीची वेदना भावपूर्ण शैलीत वर्णन करणारी माहेरी बोलवा ही कवयित्री अरुणा ढेरे यांची कविता आज आपण ऐकणार आहोत. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून ठेवा, ज्यामुळे चॅनलवर येणारा नवीन व्हिडिओ आपणास न चुकता पाहता येईल. अशाच आठवणीतील जुन्या कविता गाणी सदर चॅनलवर आपणास पाहायला ऐकायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता ऐकूया जुनी आठवणीतील कविता माहेरी बोलवा. चार दिसांवर उभा ओला श्रावण झुलवा, न्याया पाठवा भावाला तिला माहेरी बोलवा. तिचे काळीज हर्षाने सुपाएवढे होईल, जुने दिवस माळून जीव मिरवू येईल. नदी काठाला घागर बाळ पाण्याने भरेल, अर्ध्या स्वप्नांचे कौतुक रान केवडा करेल. सखी पदर धरेल ऊन अडेल थोडेसे, ओल्या प्राक्तन मातीत मऊ पावलांचे ठसे. तिच्या अंगावर इथे किती गोंदले निखारे, तिथे फिरेल त्यावरी रक्तचंदनाचे वारे. थोडा मिळू दे गारवा तिला माहेरी बोलवा, सोसायचाच ना आहे पुन्हा वैशाख वनवा. चार दिसांवर उभा ओला श्रावण झुलवा, न्याया पाठवा भावाला तिला माहेरी बोलवा. आपणास जुन्या आठवणींत घेऊन जाणारी ही कविता आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद.